Shri Gurudatt tours and travels. आमच्याकडे सर्व प्रकारचे A C, non A C, tempo traveller, mini bus तसेच लक्झरी बस भाड्याने मिळेल. संपूर्ण भारतात ट्रिप अरेंज केली जाईल आणि सर्व प्रकारचे बस, ट्रेन, एअर आणि हॉटेल बुकिंग देखील केले जाईल आणि इंडस्ट्री मटेरियल सप्लाय केले जाईल. आमचा पत्ता आर एस नंबर एकशे पंच्याहत्तर स्लॅश सात, प्लॉट नंबर सतरा, you number, Konark park, Pachgaon, Kolhapur. Proprietor Dattatray Patil. Mobile number सत्तर सत्तावन्न झिरो पाच झिरो तीन झिरो तीन, एक्क्याण्णव तीस सत्त्याण्णव नव्याण्णव एकोणऐंशी आणि प्रवीण पाटील सत्तर सत्तावन्न झिरो पाच वीस वीस. धन्यवाद.
वयोवृद्ध इसमाची ए टी एममधून पैसे काढताना हातचलाखी करून फसवणूक, रेकॉर्डवरील आरोपी जेरबंद. सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व स्टाफ यांचे एक पथक तयार करून फसवणूक करणाऱ्या संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेशित केलं होतं. त्या अनुषंगाने सांगली विभागात पेट्रोलिंग करत असताना सहा पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकामधील पोलीस हवालदार सागर लवटे यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की रेकॉर्डवरील आरोपी अमोल शेंडे, राहणार काठी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे यांनी काही दिवसापूर्वी तासगाव येथील ए टी एममध्ये हातचलाखी करून ए टी एम बदलून पैसे काढले आहेत व तो सध्या सांगली येथील यशवंतनगर चौकात विना नंबर प्लेट मोटरसायकलवरून फिरत आहे. नमूद पथकाने मिळालेल्या बातमीप्रमाणे यशवंतनगर चौकात जाऊन सापळा लावून थांबले असता एक इसम विना नंबर प्लेट मोटरसायकलजवळ थांबलेला दिसला. तसा त्याचा बातमीदाराप्रमाणे संशय आल्याने त्यास सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व पथकाने पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेऊन त्यास नाव गाव विचारणा केली असता त्याचे नाव अमोल भगवान शेंडे, वयवर्ष पस्तीस, राहणार यादव वस्ती, काठी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे असं सांगितलं. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी त्याची अंगझडतीचा उद्देश कळवून पंचासमक्ष झडती घेतली असता त्याचे कब्जात रोख रक्कम मिळून आली. त्या सदर रकमेबाबत विचारणा केली असता त्यांनी तासगावमधून एस बी आय बँकेच्या ए टी एममध्ये पैसे काढण्याकरिता आलेल्या वयस्कर इसमास बोलण्यात गुंतवून हातचलाखी करून ए टी एम कार्ड बदलून सदर ए टी एम कार्डमधून तासगाव येथील I D B I बँकेच्या ए टी एममधून काढलेले पैसे असल्याचं सांगितलं. तसेच सातारा जिल्ह्यातील मायणी गावातील वयस्कर इसमास ए टी एम बदलाबदली करून फसवणूक करून पैसे काढले असल्याची कबुली दिली.
सदरबाबत तासगाव व वडूज सातारा पोलीस ठाण्याचा क्राईम अभिलेख तपासला असता वरीलप्रमाणे गुन्हे दाखल असल्याची खात्री झाली. लागलीच सदरचा माल पुढील तपासकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी पंचासमक्ष जप्त केला आहे. सदर आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याचेवर महाराष्ट्र व कर्नाटक राज्यात वेगवेगळ्या पोलीस ठाण्यास फसवणूक, आर्म ॲक्ट व खुनाचे व फसवणुकीचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी तासगाव पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास तासगाव पोलीस ठाणे करत आहेत. लोकहिरा न्यूजसाठी समीर फौजदार.